एक
चप्पल आहे का टाकली?
मग एकाच एक ऐ त्या आतमध्ये गेली बसायला, चप्पल इथंच ठेवली.
नवीन घाली.
चालू आहे ना जे ना.
तुटले मम्मी ती सगळी मागचं पुढचं.
हे असं लाड, हे लाड का मम्मी? तू का बोलते? तुला पण दरवाजा धरून ठेवले मी. सो आता गाई जास्त बघायला भेटत नाही, महिलांदारांत पूजा करून घ्या काय.
पहिले जाम होते आपली.
आणि मी गहू दिलं, गहू खाल्लं.
त्यांना चपात्यांची सवय वाटतं. भाकर दिली तर अर्धीच खाल्ली, अख्खी नाही खाल्ली.
ना गहू खाल्लं ना.
गहू खाल्ली, या गहू खाल्लं.
मग ते तुम्ही कच्चं गहू दिलं तर चपात्या बनवून द्यायला पाहिजे होत्या.
आणि ना ते आणि ते बाई यांनी चपाती दिली, चपाती खाल्ली. बालू पण ना. हा, मग आता मी त्यालाच फोन करीत होतो बालूला.
त्याला आई हो क्या बात है? तू कैसे बात करे इधर ही?
तर गाईज आता गाईची हळद कुंकू पूजा वगैरे करून आम्ही आलो. डायरेक्ट मम्मी बोलली चला गाडीत बसा, गाडीत बसा आणि घेऊन आली आम्हाला भिवंडीत. आता पण विचारला भिवंडीत काय काम आहे, तर आहे चल थोडासा. अजूनपर्यंत सांगित नाही का काय काम आहे.
भेंडून गेले होते काम असते.
बाबा काय काम आहे?
भाई आता फिरून आलाय तर सगळ्यांना किंवा दिवाळीचे, सॉरी, पावसाळ्याचे छत्री, पावसाळ्याची छत्री चप्पल घेणार आहे.
हा दिवाळी, हॅपी दिवाळी.
हा.
पावसाळ्याच्या छत्र्या
हा, छत्री आणि चप्पल
कोण नाही घ्यायचं?
आपल्याला
नाही.
तू पावसाने निघते का बाबा? हा तर मग अशी अचानक रेकॉर्डिंग स्टॉप झालेली आणि त्यामुळे मध्येच कट झाला. सो चला आता मी भिवंडीत जातो, मम्मीच्या मागे मागे फिरतो.
अरे बाबा, इथं शीतला देवीचं मंदिर आहे. मग माहीतच ना. अरे वर्सन
सो मला पण माहीत नाहीये का घेऊन आली मम्मी, तुम्हाला आणि मला एकत्रच माहिती पडेल.
त्याने ब्लाऊज शिवून करशील, त्याने ब्लाऊज शिवून करशील.
हा, त्यांना काहीतरी नाव.
सो इधर गुड्डू के बर्थडे की शॉपिंग चल रही.
एक काम कर, काम कर, आपलं ब्लाऊज पीस राहतील ना, त्याचे त्यांना खाली स्कर्ट शिवायचा आणि याचा ब्लाऊज शिवायचा.
त्यांच्या वरतील ना कपडे त्यांच्या. हा हा कोणला डिडू कोणा लागेल.
हा
बघितलं ना कसं माव कशी यांची प्लॅनिंग असते. तुम्हाला चांगले कपडे फक्त मामाच घेऊन देतो.
हो घेतला रे.
मग त्या दिवशी
मग चल आता चप्पल घे.
हट.
ए चुप रे.
बार यही बोल.
<laughs> भाऊ कर ना, तू कसा भाव करते दाखव ना.
भाव त्यांना की करायची गरज आहे का? आजच आले होत्या. आजी आहे का भैया?
पुराने कस्टमर है हमारे.
हा.
बघू ना भाव कशी करते, मी ऐकतो ना.
त्यांनी म्हणून सांगला त्यावेळी दुसरा भैया प्रमोशन आहे ते ना,
<laughs>
त्यांनी दुसरा दुकान वरती टाकले आता. पहिला तिथं बाहेर एक यावं लगे इथं टाकला लय तिकडं और पैसे तो आमच्याकडनं जास्त घेते.
हा. हो, तीन तीन दुकान आवली.
आता तिसरा दुकानावाला चल फार.
कटिंग करने के बाद भाव करेंगे.
नाही नाही, सस्ता आहे, सस्ता सस्ता आहे.
नाही का? कटिंग केले भाव करायचा.
सगळी जण या.
न तो ठेवील माहिती हो, 1 मीटर कोणतं तरी ठेवले त्यांनी.
<laughs>
भैया तो किसके लिए रखा फिर 1 मीटर काय गो?
सो हा कपडा तुम्हाला गुड्डूच्या बर्थडेला दिसेल, कुठे यूज करतात.
तुझ्या बर्थडेला नाही, तुझ्या
मग कोणच्या
गुड्डूच्या बड्डेला नाही फसले.
तुझे
माझे कोणचे माझ्या बर्थडेला?
बर्थडेला.
हा.
आणि ती माहिती ना.
मग मग त्याला का नसं देणार?
चलो आता बाहेर जायचा टाइम झाला.
हा ना, लेकिन छोटा आहे ना.
डॅन.
चांदीचा चांदीचा.
चांदीच आहे.
आता नाही काय.
ही भारी आहे.
तुला ऍपलचा वॉच घेऊन देऊ का?
हा.
ऍपलचा वॉच घेऊन देऊ.
चला.
मला
मस्त आहे बा ऍपलचा वॉच.
मँगोचा बघ.
टच वॉच आहे, टच वॉच.
मँगोचा बघ.
मँगोचा नाही, पाखरूचा, पाखरू.
जाएगा तो निकलेगा ना.
तो बघ पाखरू. हा का
ये पाखरूचा बघ.
तो रॉल्स रॉयस बोलतात त्याला, पाखरू नाही तो. जे ऍपलचा घे इथून.
बारीक नाही वाटत नाही.
मम्मी घ्या.
सुरसुर सुरसुर निघली थांब.
<laughs> शोधा आता मम्मी, परत मम्मीला शोधा कुठं.
काय बघ.
सो फायनली लाला शॉपिंग मधून बाहेर निघालो आणि आता पोटाला भूक लागलेली.
आता काय
मला काय नाही, मला असं काही माझं हे नाही, पोटाला भूक लागले म्हणून. चल पापा, माझी आई आहे.
बाई, ये राणी का वेल्वेट आहे का?
वेलवेट नाही, चल चल पटकी जा ढकलीन चिखलान.
एकच टोपला भरला बाई, एकच टोपला भरला.
हा एकच ढोकटा भरला म्हणजे ढोकटा तो तसनी मोठी पिशवी भरली पिझा काय पाहिजे तुम्हाला? चलो काहीतरी पहिले पेट पूजा करून घेऊ आता. <laughs> काय बोलते, काय बोलते?
मेरे को पेपर डिश में दे.
सो आम्ही आलो आता पाणीपुरी खायला. आम्ही मागच्या वेळेस पण इथे आलेलो जेव्हा आम्ही सगळे शॉपिंगला आलेलो.
ए पप्पा ते बघ तिथे.
पप्पा आलं मग तुला आता दिसलं. सो पप्पाने नाश्ता केला.
केला नाश्ता ना.
हो, मग आम्ही आता ना पाणीपुरी वगैरे काहीतरी खाऊन जातो. आमचा नाश्ता करून झाला तर दीदी बघा किती आंब घेऊन खावायला निघले.
चप्पल बघ.
कवरी खाशील बिजी. चलो, आता जातो आम्ही.
आता चप्पल आहे का टकली?
डोका आपटला एक.
चप्पल आहे का टकली?
मग एकाच एक ऐ आतमध्ये गेली बसायला, चप्पल इथंच ठेवली.
चप्पल नको, मी नवीन घाली, नवीन घाली.
चालू आहे ना, जे ना.
अरे तुटले मम्मी ती सगळे मागचं पुढचं. हो लागलं.
हे असं लाड, ही लाड की मम्मी. तू का बोलते? तुला पण दरवाजा धरून ठेवले मी. बसा Aakkasaheb. मॅडम, 20 रुपये द्या. दरवाजा लावायचं. तर गाईज, आम्ही 4:30ला अंजूर फाट्यावर होतो आणि आता वाजले 6:30. 15 मिनिटाच्या रोडसाठी आम्हाला 2 तास लागलेत आणि आल्या आल्या मम्मी स्वागताला उभी आहे. आई. <laughs> मग स्वागताला ना मग
मी गाडीचा आवाज आला ना, कोणी उठता बघता उठता बघता इथेच बसल्या.
वैताग आला, वैताग. 2 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये.
आधी या पण बरं बंद.
या माठं आहे ना मोबाईल मध्ये.
तर त्या लावला आपला लावला सगळं बघितला आणि मग खंडोरायचं लावला.
टीव्ही लावायची ना, मोबाईलमध्ये बघत बसले.
नाही, ते नाही जमत ना मला तेवढा.
ते नाही म्हणजे ते मंत्र थोडी बोलायला लागतं टीव्ही चालू करायला.
नाही, मग ते आता बटन बिघडला, मग काय करू?
बिगरला तर बिगरला, टेन्शन नाही घ्यायचा.
नाही माझ्याशी मला.
चल, जेवायला काय बनवले?
हा.
जेवायला काय बनवले आई?
नको बोललो बनवू.
मग जेवायचं का?
मी सांगितलं नको, ती भाकरी ती खा बोलले. भाकरी भाजी मी नाही खाल्ली.
त्या तू खा, मग आम्ही
आणि मग बनवायला नाहीच बनणार ना काही.
मी बोललो नको बोलू.
नाही तर मी आहे ना, तयार असतो मी. मी कमी नाही पडत.
कुठं?
ही बघ, ही लगेच बोलते.
कुठं सांग, मी तिला तिला नाही चाल म्हणून.
ही लगेच कसं एवढं करतो.
नाही, मी चालते का नाही की बोल तुला.
एकाहून एक सर.
नाही ग बाबा.
तिने ऐकला ना, ते लगे उकार द्यायला.
नाही बाबा, यावं.
<laughs>
माझी नाती आहे, राग करून कसं बोल.
हा, कालच्या ब्लॉगमध्ये बरेच जण विचारतात लाल साडीवाली कोण आहे, लाल साडीवाली कोण आहे?
मग
तू कोण आहे?
मी कोण आहे असा?
हा.
ते बंद कर पहिलं. मोबाईल वर टीव्ही चालू केली ती बंद कर. मम्मीची चप्पल बघ.
मी कोण आहे असा? अरे, माझी मोठी बहीण आहे ना, तिची मुलगी.
म्हणजे तू मम्मीची मावशी.
ही ही मुलगी आणि मी तिची मावशी.
हा.
आणि तुम्ही मुलं तिची, माझी नात.
हा.
नातवंडा माझी. आणि मग कोणी विचारतं असा? अजून कोणाला माहित नाहीये.
लोखा.
हो, लोकांना दुनियाला माहिती आहे ना.
<laughs> चलो, आता घरी पोचलो.
हा.
आता काहीतरी खाऊन घेतो, मला तर बाबा भूक लागले.
सांगितलं मला, सांग मी करेन. मी भांडी घासली.
मग
आपलं ते पीठ पण घाटलतो ना, परत इकडे पण येतो, त्याची
गाईज, मगाशी ना मार्केटमधून पप्पांनी मके आणले, मके घेतले, मके. आणि ते मके मस्तपैकी बॉईल करून आणलेत. आता या सीझनला मका खायला मजा येते का नाही या सीझनला? दीदी बुट्टा, दीदी बुट्टा, बुट्टा. <laughs> चलो. तर गाईज, 9 वाजता लाईट गेली आहे आणि आता वाजलेत रात्रीचा 1. सो अजूनपर्यंत लाईट आलेली नाही आहे, कारण गावाच्या बाहेर लाईटचा जो पोल असतो तो पोल पडला आहे. <laughs> सो तो पोल पडला, त्यामुळे लाईट आली नाही आहे. अजून 1 तास लागेल. तोपर्यंत मग पाणी पाणी टाकला.
तोपर्यंत झाला शकतो.
सो इथे होत्या चपला. म्हणजे पप्पा मगाशी बोलले, पण तो ब्लॉगमध्ये आला नाही, तो त्या ब्लॉग तो कट झाला. ते चपलांचा पप्पा बोललो ना, ते अजून चपला घेवायच्या, मग ते घरी चपला आणि ते फेकू का असा. सो चलो, कालो काही काही क्या ही ब्लॉग बनेगा. सो झाडा कवरा पाणी तो का या बोल सगला.
आणि त्याला कालपासून आपण तिकडे होतो तर पाणीच नाही भरला, टकला ना. हे ओला असला मग बरा. रात्रीचे पाणी टाकायचं नसते, पण 2 दिवस त्याला सुका सुका होले ना तो.
सो चलो, इथे पाणी सांडले की होले.
बाटलीचं पाणी पडलं.
सो चलो, ब्लॉगचा एंड पण मग इथेच करतो. Bye bye.